ladkibahin योजनेसंदर्भात आता एक अतिशय महत्त्वाची बातमी समोर येते. ज्या महिला अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी लाडकी बहीण योजने
आपल्या माध्यमातून सांगायचं आहे की सर्व्हरमध्ये सुद्धा आम्ही अनेक सुधार आणलेले आहेत. रोजच्या घडीला जवळपास चार ते पाच लाख लाडक्या बहिणींचं ई केवायसी प्रोसिजर होते. आतापर्यंत जवळपास एक कोटी दहा लक्षपेक्षा जास्ती महिलांची ई केवायसी प्रोसिजर झालेली आहे. जवळपास चाळीस लाखपेक्षा अधिक महिलांची ई केवायसीची नव्वद टक्के प्रोसिजर झालेली आहे आणि आम्ही दोन महिन्याचा कालावधी दिलेला आहे. म्हणजे ही आता या महिन्याच्या म्हणजे सुरुवातीला चालू झालेली आहे प्रोसिजर, त्यामुळे नोव्हेंबरपर्यंत त्यांना अवधी आहे, म्हणजे आणखीन दीड महिना त्यांना अवधी आहे.
हिंदी भी लेने का है, एक खत्म होने के बाद.
जे पूरग्रस्त भाग आहे त्यांच्या संदर्भामध्ये आम्ही आणखीन पंधरा दिवस वाढवून देण्याचा निर्णय हा विभाग म्हणून आम्ही घेत आहोत. ते महायुतीच्या सरकारच्या या सबंध कालावधीमध्ये आपण पाहिलं असेल तर कधी नव्हे तेवढं महिलांना त्या ठिकाणी प्राधान्य दिलं. इतर वेळेला पन्नास एकावन्न टक्के आरक्षण हे महिलांना स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निश्चितपणाने असतं, पण कुठेही ती महिला मतदार किंवा ती वोट बँक गृहीत न धरता महिला सक्षमीकरणाचं भक्कम पाऊल हे महायुतीच्या सरकारने उचललं. पुढच्या कालावधीमध्ये ही जी सगळी शहरं आहेत तिथं अधिकाधिक महिलांना तिथं उद्योग व्यवसाय कसा देता येईल किंवा त्यांना त्या पद्धतीनं कशी गुंतवणूक करून त्यांना आर्थिक साक्षरता कशी आणता
केलेली आहे कार्यकर्त्यांना संबोधन करताना अ, कशा प्रकारे तयारी आता या ठिकाणी अ, आपण करणार आहात?
पूर्वीपासून शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद ही राहिलेली आहे. मर्यादित असो, काही वॉर्ड पुरता असो, जवळपास तीस पस्तीस नगरसेवक त्या आधीच्या कालावधीमध्ये सुद्धा आमचे त्या ठिकाणी होते. काम करत असताना आम्ही जरी महायुती पक्षात महायुतीमध्ये असलो, आमचे तीन पक्ष आहेत, त्यातले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडून दोन आमचे मित्र पक्ष आहेत, त्यात आर पी I पण अजून तिसरा आहे. हे सगळं असताना प्रत्येक पक्षाला आपापली संघटना आणि आपापल्या पक्षाची वाढ करणं हे त्या ठिकाणी नैसर्गिक आहे आणि ते साधारणपणे प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याची सुद्धा जबाबदारी आहे. आम्ही त्या ठिकाणी हाच प्रयत्न करणार की अधिकाधिक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं संघटन मजबूत व्हावं, अधिकाधिक त्या ठिकाणी ठाणे शहराचा महापौर किंवा तिथं महानगरपालिका स्थापन होत असताना त्याच्यामध्ये कुठं ना कुठं तरी प्रमुख भूमिका ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सुद्धा असावी, असाच प्रयत्न कार्यकर्ते आणि पदाधिकारी म्हणून या ठिकाणी होणार आहे.
वादग्रस्त विधान देतात, त्याला कुठेतरी अजित पवारांनी नोटीस बजावलेली आहे, तरी सुद्धा थांबत नाही. त्यामुळे कशा पद्धतीने पक्षाच्या वतीने
मला वाटतं पक्षश्रेष्ठी आणि दादांनीच त्या संदर्भातलं उत्तर दिलेलं आहे आणि त्यांना जी काही नोटीस असेल किंवा जी काही पक्षाकडण्याची समज आहे ती आदरणीय दादा असतील, प्रदेशाध्यक्ष असतील, आमचे वरिष्ठ नेते त्यांच्या पाठीवर त्या ठिकाणी ते घेतील.
नाही, आज मासिक पाळीचा जो प्रश्न आहे, महिला महिलांचा मासिक पाळीचा प्रश्न आहे महाराष्ट्रामध्ये, तो प्रश्न का अजून अंमलात येत नाही?
ताई, पालकमंत्री पदाचा तिढा सुटलेला नाही.
इतर राज्यांमध्ये आलेला सक्तीचा महिलांना मासिक पाळीमध्ये एक
कुठे छापतात रे या?
तर मला वाटतंय आत्ताच साधारणपणे एखाद्या कुठल्या राज्याने तो निर्णय घेतलेला आहे.
हजार.
आपण एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की आपल्या देशामध्ये अनेक राज्य आहेत, प्रत्येक राज्याची भौगोलिक परिस्थिती, तिथली आर्थिक परिस्थितीमध्ये वेगवेगळा म्हणजे समीकरण आहे आणि वेगवेगळी तिथली परिस्थिती असते.
आज आपण एका बाजूला म्हणतो की महिला या सक्षम आहेत, महिला या प्रत्येक क्षेत्रामध्ये इक्वल आहे. एका बाजूला आपण ते म्हणत असताना महाराष्ट्र राज्य उद्योग व्यवसायामध्ये इव्हन जी एस टी कॉन्ट्रीब्युशनमध्ये बाकी राज्यांच्या तुलनेमध्ये आज खूप पुढे आहे. महिलांची लोकसंख्या इथं मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्याच्यामुळे काम करत असताना एखादी प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करत असेल, पब्लिक सेक्टरमध्ये काम करत असेल, कुठंही कुठल्याही सेक्टरला असं वाटायला नको की एखाद्या महिलेला आपण तिथं काम दिलेलं आहे तर त्याच्याने कुठलं तरी आपल्या कंपनीचं किंवा आपल्या व्यवस्थापनचं कुठे नुकसान होतंय. ही बाब जरी एका बाजूला असली तरीही महिलांच्या मासिक पाळीच्या दरम्यान होणारा जो त्रास आहे त्या संदर्भामध्ये शासनाकडे जर तशा पद्धतीचं आम्ही त्याचाही एक प्रस्ताव तयार करू आणि त्याच्यामध्ये आपल्या इथल्या महिला कामगार किंवा वर्किंग वुमेन यांचं मूल्यमापन करून त्या संदर्भातला जो